अद्यापही यांना कायम रोजगार देतो म्हणून दिलेला शब्द हे सरकार पाळायला तयार नाही. मग तुम्ही आम्हाला हे चॉकलेट देऊन फसवलात का? जर तुम्ही आम्हाला रोजगार नाही दिला तर आम्ही रोजगार आमचा हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये आम्हाला रोजगाराचा हक्क दिलेला आहे, तो रोजगाराचा हक्क आम्ही हिसकावून घेऊ.
फक्त खोटे आश्वासन देऊ नये, कारण की खोटे आश्वासन देणे हा सरकारचा धंदा आहे आणि युवा प्रशिक्षणार्थ्याच्या गळ्यामध्ये मात्र आत्महत्येचाच फंदा आहे.
ऑलरेडी दोन हजार तेरा पासून किंवा या संपूर्ण कालावधीमध्ये जे नियुक्त झालेले शिक्षक आहे आणि तेव्हा आपल्या राज्य शासनाच्या त्यांच्या पात्रतेच्या संदर्भामध्ये कुठलीही अट नव्हती, ती अट आता पुन्हा नव्याने टाकू नये अशी आमची विनंती आहे.
भारतीय संविधान में बाबा साहब ने लिखा है कि सर्व सर्व सामान्य लोगों को न्याय, उसको शिक्षण का अधिकार, उसको खान पान का अधिकार ये सरकार ने मुहैया करना चाहिए और हर आदमी को one man one vote one value के माध्यम से सभी अधिकार बाबा साहब ने संविधान के माध्यम से हर लोगों को दिया।
जिस तरह से हमारे बैलेट पेपर पे पहले इलेक्शंस होते थे उसी तरह से होने चाहिए. ई वी एम मशीन को हटाना चाहिए, सबको वन नेशन वन एजुकेशन देना चाहिए, क्योंकि बाबा साहब ने जो हमें धम्म दिया है वो मानवता के आधार पे है और मानवता समानता ही रहनी चाहिए, ना कि जातीयवाद रहना चाहिए.
संविधान निर्माता के जन्मदिन पर छुट्टी होनी चाहिए ताकि लोग उनके कार्यों को अपने आपस में लोगों में उसकी जनजागृति करें.
मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्यातील दहा लाख युवकांना रोजगार देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलात आणली आणि त्यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार युवकांनी सहभाग नोंदवला, प्रशिक्षण घेतलं. आता यांचा प्रशिक्षणाचा कालावधी संपून दोन ते तीन महिने झालेले आहेत, पण अद्यापही यांना कायम रोजगार देतो म्हणून दिलेला शब्द हे सरकार पाळायला तयार नाही. मग तुम्ही आम्हाला हे चॉकलेट देऊन फसवलात का? तर आम्हाला चॉकलेट नको आहे, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे. या मागणीकरता संत्रा नगरीमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही नागपूरमध्ये हे विधान भवनावर विराट असा प्रशिक्षणार्थी युवक युवतींचा चॉकलेट मोर्चा काढून राज्य सरकारला इशारा देतोय, जर आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी रोजगार देणार नसाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये तुम्हाला फिरणं मुश्किल करू, अशा प्रकारचा इशारा देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलं.
याच्यापूर्वी आपण किती मोर्चे केलेले आहेत?
यापूर्वी आम्ही सतरा विविध मोर्चे केलेले आहेत, आंदोलन केलेले आहेत, आमरण उपोषण केलेले आहेत. आमचे तुकाराम बाबांनी आमरण उपोषण केलेलं आहे. आमच्या धुळे सुत्रेपाडा येथे उपोषण झालेलं आहे. मी स्वतः चोवीस दिवस आझाद मैदानावर बालाजी पाटील चाकूरकर उपोषण केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे, प्रकाश दादांनी केलेलं आहे, अनुप सरांनी केलेलं आहे, राठोड साहेबांनी केलेलं आहे. विविध सतरा आंदोलन करून सुद्धा राज्य सरकार आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही, म्हणून यांचा निषेध करण्यासाठी आज मोर्चाचा आहे.
सरकारने हरवेळेस काय चॉकलेट दिली का तुम्हाला?
प्रत्येक वेळेस चॉकलेट देण्याचं काम करतंय, पण आता हे चॉकलेट देणाऱ्या सरकारनं आम्हाला नुसतं चॉकलेट दिली नाही, तर चॉकलेट म्हणजे टोपी घातली आहे आम्हाला, आमच्या युवकांना. म्हणून ही टोपी आम्ही आता ही सरकारला घालणार आहोत. ही टोपी घालून सरकारला सांगणार आहोत, जर तुम्ही आम्हाला रोजगार नाही दिला तर आम्ही रोजगार आमचा हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये आम्हाला रोजगाराचा हक्क दिलेला आहे, तो रोजगाराचा हक्क आम्ही हिसकावून घेऊ.
काय काय प्रमुख मागणी आहे आपली?
मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण ह्या चांगल्या पद्धतीने योजना महाराष्ट्रामध्ये आणली गेली आणि ह्या अनुषंगाने जर पाहिलं तर ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना एक लाख एक लाख एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना ह्या योजना माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील केवढा एवढ्या मुला मोठ्या प्रमाणात मुलांना काम भेटलं आणि पहिला सुरुवातीला सहा महिने आणि त्यानंतर पुन्हा पाच महिने असे अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे. ही मुलं कुठेतरी काम करत होते. याच्या अगोदर आम्ही आमरण उपोषण केलं, नागपूरला आंदोलन केलं, नाशिकला आंदोलन केलं, सगळीकडे आंदोलन केलं, तरी देखील सरकार दखल घेत नाही. जोपर्यंत जी आर निघत नाही, निर्णय लागत नाही, तोपर्यंत तोपर्यंत इथून उठ न उठण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतोय.
आपण काय बोलणार, आपण काय सांगणार?
आम्हाला सरकारने पहिले सहा महिन्याचा रोजगार दिला, प्रशिक्षण दिलं, नंतर म्हणे रोजगार देऊ. एकनाथ मामांनी म्हटलं की रोजगार देणार आहे, सहा महिने कंप्लीट प्रशिक्षण झाल्यानंतर रोजगार देणार आहे. नंतर पाच महिने वाढवून दिले. बस अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतलं आम्ही. आम्हाला काय मिळालं प्रशिक्षण घेऊन? प्रशिक्षणाचा काय उपयोग आहे? प्रशिक्षणाचा उपयोग तर व्हायला पाहिजे ना आम्हाला. तर आम्हाला रोजगार हवा आहे, ते आम्हाला सरकारने द्यावं एवढं.
आता पण तुम्हाला रोजगार मिळालाच नाही का?
नाही, फक्त अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आठ हजार अशा मानधनावर, तुटपुंजा मानधनावर, आणि ते पेमेंट झालेलेच नाही आहे. पाच महिने झाले आमचे पेमेंट एकही महिन्याचं झालेलं नाही आहे.
सरकारला तुम्ही काय अपेक्षा करता सरकारकडून? तुम्ही
आम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे, प्रशिक्षणाचा उपयोग करून घ्यावा त्यांनी आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा.
आपण बघू शकता की लहानसं चिमुकलं बी आंदोलनामध्ये सहभाग झालेला आहे. आपण संवाद साधणार आहोत त्यांच्यासोबत पण. काय प्रमुख त्यांच्या समस्या आहेत, काय मागण्या आहेत सरकारपर्यंत, काय बोलणार तुम्ही?
एक सरकारनं आमच्यासोबत खेळ असा केलेला आहे की आधी सहा महिने आम्हाला दिले, नंतर परत एक पाच महिन्याचं चॉकलेट दिलं आणि पाच महिन्याचं चॉकलेट जे असं दिलं की ज्याला चव नाही, म्हणजे कार्य करत आहोत, पाच महिने लगातार आम्ही काम करत आहोत, पण त्याला एक रुपया सुद्धा आम्हाला मानधन मिळालेलं नाही आहे. हा एक खेळ सरकारने आमच्यासोबत खेळलेला आहे. आतापर्यंत जरी आम्ही घरी होतो पण सुशिक्षित बेरोजगार म्हणून होतो. आता जे आम्ही घरी बसलेलो आहोत ते प्रशिक्षित बेरोजगार म्हणून बसलेलो आहोत. प्रशिक्षण दिलं, घरी बसवलं, याचा सगळा व्यर्थ खेळ मांडलेला आहे सरकारने. फक्त केला आहे, फक्त आणि फक्त निवडणुकीसाठी केलेला आहे आणि याचा जो परिणाम आहे हा पुढच्या निवडणुकीवर नक्कीच होणार आहे. त्यासाठी माझं सरकारला एकच सांगणं आहे की सरकारनं जी आर काढावा, फक्त खोटे आश्वासन देऊ नये, कारण की खोटे आश्वासन देणे हा सरकारचा धंदा आहे आणि युवा प्रशिक्षणार्थ्याच्या गळ्यामध्ये मात्र आत्महत्येचाच फंदा आहे. असं करून करून किती युवा प्रशिक्षणार्थी आजपर्यंत जाणार आहे. याचं सरकारला एकच म्हणजे असं कडवळा येत नाही आहे. एक कठोर सरकार इथे बनलेलं आहे, निर्दयी सरकार इथे बनलेलं आहे की त्यांना प्रत्येक एका युवकासमोर एक प्रश्न मांडलेला आहे की आम्ही पुढे काय करायचं. बऱ्याच जणांनी नोकऱ्या सोडलेल्या आहे, प्रायव्हेट जॉब सोडलेले आहे आणि फक्त ह्या युवा प्रशिक्षणार्थीची एक स्कीम म्हणून सरकारने जी लालूच दाखवलेली आहे, जे चॉकलेट दाखवलेलं आहे, हे बेचव चॉकलेट आम्हाला सरकारने दिलेलं आहे की ज्याला एक रुपया मानधन मिळत नाहीये. पाच महिन्यापासून बेरोजगार आम्ही झालेलो आहे. बेरोजगार तर आहेच पण बिना मानधनाचं आम्ही काम करतो आहे. यासाठी आम्हाला नक्कीच सरकार न्याय सरकारने न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे.
किती मानधनची अपेक्षा करता तुम्ही सरकारकडून?
आम्ही सरकारकडून आम्ही जेवढा जेव्हा जसं आम्ही कोणी आठ हजारावर आहे, कोणी दहा हजारावर, यापेक्षा आमचं मानधन जे आहे ते वाढीव असावं आणि आम्हाला कायम रोजगार द्यावा, दुप्पट मानधन आमचं करावं आणि आम्हाला कायम रोजगार द्यावा. रोजगाराची जी मागणी आहे ती आमची कायम रोजगाराची मागणी आहे, कारण की हे जे चॉकलेट दिलेलं आहे हे तात्पुरतं आहे. आम्हाला चॉकलेट नको आहे, आम्हाला कायम रोजगार हवा आहे.
म्हणून सरकारला चॉकलेट देण्याकरता बाबा इथे आलेले आहेत का?
चॉकलेट देण्याकरता नाही आलेलं आहे, सरकारचा आम्हाला जी आर हवा आहे. त्यांनी असं काढावं, पत्र काढावं की नाही आता तुम्ही खाली बसून आहे, रिकामी बसून आहे, पुढे काहीतरी करावं, कारण की प्रशिक्षित बेरोजगार म्हणून आम्ही बसू शकत नाही. आणि ज्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम काढलेल्या आहेत त्यामध्ये पण सगळं फ्रॉडच होत आहे. म्हणजे आम्ही मागायचं तर कुठं मागायचं? रोजगाराचा हक्क प्रत्येक जण या ठिकाणी टॅलेंटेड आहे, प्रत्येक जण सुशिक्षित आहे, असं कोणीच नाही की जो रस्त्यावर बसू शकतो आणि अनफड आहे. प्रत्येक जण शिक्षित आहे, त्याला रोजगार मिळायलाच हवा, त्याला हक्क मिळायलाच हवा.
अं, काय प्रमुख काय मागण्या आहेत तुमच्या?
नमस्कार, माझं नाव कीर्ती कावडे आहे. मी युवा प्रशिक्षणार्थी आहे. आम्ही कुही तालुक्यामधून आलेली आहे. आमच्या प्रमुख मागण्या एकच आहे की आम्हाला म्हणजे रोजगार मिळायला पाहिजे. आता आम्ही प्रशिक्षित बेरोजगार होत आहोत, कारण आम्हाला अकरा महिने प्रशिक्षण घेऊन आता आमचं पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही आहे. आम्ही शिक सुशिक्षित आहोत, एज्युकेशन फील्डमध्ये आम्ही सगळं एज्युकेशन घेतलं आहे, एम ए झालेलं आहे, बी एड झालेलं आहे आणि हे सगळं करून सुद्धा आम्हाला म्हणजे कुठल्याही प्रकारचा व्यवसाय मिळत नाही आहे आणि इथे वारंवार आम्हाला असे आंदोलन करावं लागत आहे. आम्हाला मोर आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला रोजगार पाहिजे आहे. आता जी सरकारने काही दिवसापूर्वी जम्बो भरती म्हणून जाहिरात काढलेली होती, कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची भरती घेण्यात येईल, तर त्यामध्ये प्रथम प्राधान्य अ, युवा शि- युवा कौशल्याचे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना देण्यात यावं आणि सर्व लोकांना रोजगार मिळावा अशी माझी इच्छा आहे.
काय बोलणार तुम्ही?
अ, मी तिवसा तालुक्यातून आली आहे. हे माझ्या सर्व माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी आहे. एक लहान मूल घेऊन आली, मी माझं मूल घेऊन सोबत आली आहे. आणि आम्ही अ, सुरुवातीला पाच महिन्याचं कार्यकाळ केलं, सहा महिन्याचं केलं, त्यानंतर पाच महिन्याचं आम्हाला चॉकलेटच दिलं असं म्हटलं तरी चालेल. आणि असं चॉकलेट देत देत आम्हाला किती दिवसापर्यंत चॉकलेट देणार आहे? समोर काय आमच्या भविष्य भविष्याचं काय, आमच्या मुलांच्या भविष्याचं काय? मग हा प्रश्न आमच्या समोर सर्वात मोठा आलेला आहे. आम्ही पात्र असूनही प्रत्येक जण डीएड बीएड झालेले आहेत, ऑलरेडी आमचं प्रशिक्षण झालं होतं, तरी कौशल्य विभागाने आम्हाला प्रशिक्षण दिलं. प्रशिक्षण दिल्यानंतर प्रशिक्षण दिलं, आम्हाला रोजगार दिला, पण किती एक सीमितचा, म्हणजे काही काळा नुपूर नुरूप. त्यानंतर काय मग आणखी आम्हाला मग ते सरकारकडे असं बघायला लागत आहे की काय करायचं, समोर काय आमचा, असा प्रश्न आहे.
पाच महिने होऊन आम्हाला अजून
काय तुम्ही तुम्ही सांगा,
आणि त्याच्यात पगार नाही आमचा त्याच्यात.
पेमेंट झालेले नाही आहे. पाच महिने झालेले आहे जुलैपासून, अजूनही आम्हाला एक रुपया सुद्धा मिळालेला नाही आहे.
सरकारने आता पण तुम्हाला मानधन दिलंच नाही.
हे सहा महिन्यात पाच महिन्याचं मानधन बाकी आहे आमचं.
पहिले सहा महिन्याचं मिळालेले आहे, ते पण लेट. एक महिना पूर्ण झाल्यानंतर दीड महिन्यांनी आम्हाला पेमेंट व्हायचं. आता तर एवढं झालेलं आहे की जुलैपासून जॉईन झालेलो आहे आणि आता एकही रुपया आम्हाला अजूनही मिळालेला नाही.
किती किती महिन्याचं मानधन थांबलेलं आहे तुमचं?
पाच महिन्याचं. आम्ही एवढं सांगत असं आहे की आम्हाला रोजगार पाहिजे आहे. आम्ही अस- एवढं शिकून, आम्ही एवढं मेहनत दिवस दिवसभर आम्ही मुलांसोबत मेहनत घेऊन आम्हाला रोजगार मिळत नाही आहे आणि आता तुम्ही पाच महिने झाल्यानंतर आम्हाला घरी बसवलेलं आहे. आम्हाला रोजगार द्या, आमचं मानधन दुप्पट करा, एवढीच म- विनंती आहे.
आम्ही जे किमान किमान जे पात्र आहे त्यांना तरी न्याय द्या.
आणि जिथे आहे
ठीक आहे, अपात्र आहे आमच्यामध्ये कमी आहे, पण आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला न्याय देत नसाल तर मग आम्ही सरकार तुमच्याकडे आम्ही नाही बघणार, तुम्ही आमच्याकडे नाही बघणार, आम्ही तुमच्याकडे नाही बघणार.
नुसतं खेळ चालवलेला आहे, खेळ चालवला आहे.
सरळ म्हणजे आमच्यासोबत खेळू नका.
सहा महिने देतात, आणखीन गॅप देतात, पाच महिने देतात, आणखीन गॅप देतात.
आम्ही आम्ही वस्तू नाहीये, वस्तू नाहीये, माणूस आहे, लोकशाही आहे, लोकशाही. कमीत कमी कंत्राटी पद्धतीने तरी आम्हाला निवड निवडून द्या.
एक हास्यमय जीवन बनवलेलं आहे.
आम्हाला
सहा महिने झाले, आणखीन खाली होतो, आणखीन पाच महिने वाढवले, आणखीन खाली आहोत.
आमच्याकडे म्हणजे व्यवसाय व्यावसायिक पात्रतेसाठी आम्हाला अंशकालीन तरी किमान आम्हाला न्याय द्यावा तसा. बोल.
धडक मोर्चा घेऊन नागपूरमध्ये दाखल झालेले आहे. ते आपण बघितलं, यांची व्यथा जाणली की यांना मानधन नाही, यांना मानधन थांबलेलं आहे, यांना प्रशिक्षण देऊन पण यांना रोजगार नाही. आपण हे फलक बघू शकता, चॉकलेट देऊन फसवू नका, रोजगार द्या. आश्वासनाचा फुगा फुटला, युवकाच्या राग रागाचा आवाज उठला. यांचे तीव्र आवाज खरंच सरकारपर्यंत पोहोचणार?
रद्द करा, ऑनलाईन कामे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, ऑनलाईन कामे रद्द करा. तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. पूरी करो, पूरी करो.
आज या ठिकाणी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान मोठा विशाल मोर्चा सर्व शिक्षक बंधूंनी काढलेला आहे. याचं कारण असं की मागच्या काळामध्ये शासनानं जो दुर्दैवी निर्णय घेतला, ज्याच्यामध्ये प्राथमिक शिक्षक जे ऑलरेडी नियुक्त झालेले आहेत त्यांनाही आता नव्यानं टीईटी परीक्षा देण्याचा निर्णय तो घेतलेला आहे. याच्यामध्ये राज्य शासनाने कारण सांगितलेलं आहे की एनसीईआरटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केंद्र सरकारने तो निर्णय घेतलेला असल्यामुळे सर्व राज्याला तो लागू आहे असं त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलं. परंतु या बाबतीमध्ये मला असं म्हणायचं आहे की एनसीईआरटीने जरी तशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी आखलं असेल तरी पण नव्यानं जे नियुक्त होणारे शिक्षक आहेत त्यांना तशा पद्धतीच्या टीईटी परीक्षेची अट जर लावली तर आपण समजू शकतो. परंतु सगळं काही होऊन गेलं, लग्न होऊन गेले, मुलंबाळ होऊन गेले आणि आता परत म्हणतात की बा लग्नाकरता हा पात्र होता का, अशा पद्धतीचा तो जी आर आहे. आणि म्हणून हा जी आर अत्यंत दुर्दैवी आहे, चुकीचा आहे. याच्यामध्ये देशातल्या अनेक राज्यातल्या काही संघटना या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या विरोधामध्ये रिव्ह्यू पिटिशन मध्ये गेलेल्या आहेत. आम्ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये या सर्व समितीच्या वतीनं आम्ही स्वतः वकील केला आणि त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेली आहे. आता रिव्ह्यू पिटिशनची हिअरिंग जेव्हा केव्हा होईल त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर विचार करावा, पुनर्विचार करावा अशा पद्धतीची मागणी तर आहेच. पण मला असं वाटतं की राज्य शासनाची सुद्धा भूमिका महत्वाची आहे आणि म्हणून राज्य शासनानं नव्यानं जे काही नियुक्त होणार आहे याच्यानंतर त्यांना तो नियम लागू करावा. ऑलरेडी दोन हजार तेरा पासून किंवा या संपूर्ण कालावधीमध्ये जे नियुक्त झालेले शिक्षक आहे आणि तेव्हा आपल्या राज्य शासनाच्या त्यांच्या पात्रतेच्या संदर्भामध्ये कुठलीही अट नव्हती, ती अट आता पुन्हा नव्यानं टाकू नये अशी आमची विनंती आहे. सभागृहामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भांडण करणार आहोत, या ठिकाणी सुद्धा आंदोलनासोबत आम्ही आहोत आणि हा प्रश्न जोपर्यंत निकाली लागणार नाही तोपर्यंत शिक्षकांच्या या भूमिकेच्या सोबत आम्ही सर्व आमदार आहोत. नाही नाही राज्यातल्या जे काही उच्च व तंत्र शिक्षण विभागातल्या आणि शालेय शिक्षण विभागातल्या शिक्षकांना त्रास देणं हाच वित्त विभागाचा आणि काही मंत्रिमंडळातल्या सदस्यांचा तेवढाच उपयोग आहे, तेवढाच एक उपक्रम आहे. सातत्याने त्रास देतात, म्हणजे शिक्षकांच्या राऊंड the clock बारा महिने ड्युट्या लावणं, ज्या ज्या निवडणुका देशात आल्या त्या सर्व निवडणुकीमध्ये ड्युटी लावणं, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा शिक्षकांच्या ड्युटी यांनी लावल्या आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं यांचं वेतन कसं थांबवता येईल किंवा यांचं अनुदान कसं रोखता येईल याचाच प्रयत्न अशा पद्धतीच्या निर्णयाच्या माध्यमातून करतात. त्याच्यामुळे ही पद्धत चुकीची आहे, यांना ही अनुदानित व्यवस्था खतम करायची आहे अशा पद्धतीचा हा शासनाचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने आंदोलन करू, सभागृहामध्ये सुद्धा, सभागृहाच्या बाहेर सुद्धा.
या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे टीईटीच्या संदर्भात, तर महाराष्ट्रातील सर्व संपूर्ण शिक्षकांचं मागणी आहे, तेरा फरवरी दोन हजार तेरा नंतर महाराष्ट्र शासनाने टी ई टी कंपल्सरी केलेली आहे, पण कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या कोर्टाच्या निर्णयामध्ये दोन वर्षामध्ये टी ई टी पास उत्तीर्ण करून देणं हे कंपल्सरी केलेलं आहे. त्याच्यामुळं आमची मागणी आहे की पूर्वलक्षी प्रभावाने त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करू नये. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे त्या शासनाने आंशिक बदल करावे आणि बदल करून त्याच्या मग तो लागू करावा की पूर्णपणे तो रद्द करावा, ही मागणी या ठिकाणी झाली आहे. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली तर महाराष्ट्रातल्या मराठी माध्यमाच्या शाळा मॅक्झिमम बंद पडल्याशिवाय राहणार नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
निषेध असो, निषेध असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान मार्च के माध्यम से हमारी गवर्नमेंट से कुछ मांगनी है और ये देश में सही मायने में भारतीय संविधान लागू नहीं हुआ, इस तहत हमने हर जन जनता तक संविधान लागू हो और इतना ही नहीं, भारतीय संविधान को बनते हुए अभी सत्तर साल का समय गुजर चुका हो, इतना होने के बावजूद भी भारतीय संविधान इस देश को लागू नहीं हुआ, इसलिए हमें ये मार्च निकालना पड़ा। और हम सरकार से आगाह करना चाहते कि आने वाले समय में सही मायने में बाबा साहब बाबा साहब डॉक्टर आम्बेडकर जी ने ये संविधान जो लिखा है बड़े कष्ट से लिखा है, बड़े तकलीफ से लिखा हुआ है और यहाँ पे उन्होंने दो साल ग्यारह महीने अठारह दिन कंटिन्यू उसको प्रयास करके एक अच्छा सा संविधान भारत को अर्पण किया। और बाबा साहब ने जब भारतीय संविधान छब्बीस नवंबर उन्नीस सौ पचास को भारत को दिया तो बाबा साहब ने एक एक खंत व्यक्त की थी कि संविधान मैंने बहुत तकलीफ इससे लिखा हूँ, लेकिन ये चलाने वाले लोग लायक होंगे तो ये संविधान साबित अच्छा साबित होगा, लेकिन चलाने वाले लोग नालायक होगा तो ये अच्छा बना हुआ संविधान भी लागू नहीं हो सकता। तो ये आज बाबा साहब की जो बातें हैं आज सच में नजर आ रही है। आज सत्तर साल के जमाने में आज तक भारतीय संविधान को सही मायने में लागू नहीं किया। भारतीय संविधान में बाबा साहब ने लिखा है कि सर्व सर्वसामान्य लोगों को न्याय, उसको शिक्षण का अधिकार, उसको खान पान का अधिकार ये सरकार ने मुहैया करना चाहिए और हर आदमी को one man one vote one value के माध्यम से सभी अधिकार बाबा साहब ने संविधान के माध्यम से हर लोगों को दिया। लेकिन भारतीय जनता पार्टी की सरकार, कांग्रेस की सरकार ने अभी तक अभी तक भारतीय संविधान लागू नहीं किया। इसलिए हमने सरकार को आगाह करने के लिए, लंगड़ी बहली जो सरकार है इनको आगाह करने के लिए एक निवेदन देने के लिए हम यहाँ मार्च लाया है। और बहुत सारी समस्या है, अनगिनत समस्या है। बाबा साहब ने सब समस्या का समाधान भारतीय संविधान बनाया था, लेकिन उसको अमल बजावनी न होने के कारण वो सही मायने में भारत में लागू नहीं हुआ। एक बड़ी दुख की बात है। इसलिए इस मार्च के माध्यम से यहाँ की बहरी लंगड़ी सरकार को हम आगाह करना चाहते हैं कि इसके बाद ये भारतीय संविधान लागू नहीं हुआ तो हम रास्ते में आने का काम करेंगे। इसलिए सरकार ने जल्द से जल्द भारतीय संविधान सही मायने में लागू करना चाहिए और भारतीय संविधान के अधिकार जो है वो हर नागरिक को मिलना चाहिए। ये मांगनी लेके हम विधान भवन में आए हैं।
आज हमारे संविधान को पचहत्तर साल हुए हैं, लेकिन पचहत्तर साल में भी पूरी तरह से संविधान लागू नहीं हुआ है। मैं ये वर्तमान सरकार से सवाल पूछती हूँ कि जिस समय आप शपथ लेते हो, संविधान की शपथ लेते हो, किंतु आज जब डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर की जयंती आई है तो वो छुट्टी को आप नकार रहे हो। उस छुट्टी को आप पूरे भारत में घोषित कर देना चाहिए। उसके लिए भी हमें लड़ना पड़ रहा है। क्या यह सरकार हमारी आवाज नहीं सुन सकती है? संविधान तो डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी ने लिखा है, फिर उनकी छुट्टी क्यों आप कैंसिल कर रहे हो? बस मैं यही माध्यम से करना चाहती हूँ, हम शांति के साथ ही क्रांति करना चाहते हैं, क्योंकि बाबा साहब ने हमें संविधान के साथ साथ धम्म भी दिया है, तो हम उस धम्म का भी उपयोग हमारे अनुचरण में, आचरण में करके इस शांति से क्रांति की तरफ जाना चाहते हैं और इस मार्च के माध्यम से सरकार तक हमारी बात, हमारे मुद्दे पहुंचाना चाहते हैं, जो कि हमने हमारे पम्पलेट में डाले हुए हैं। जैसे कि चौदह अप्रैल की छुट्टी है, संविधान को किताब में लागू करना है, टीवी चैनल पे दिखाना है, एस सी एस टी का जो पैसा है वो बाहर नहीं जाना चाहिए। जिस तरह से हमारे बैलेट पेपर पे पहले इलेक्शंस होते थे उसी तरह से होने चाहिए। ई वी एम मशीन को हटाना चाहिए, सबको वन नेशन वन एजुकेशन देना चाहिए, क्योंकि बाबा साहब ने जो हमें धम्म दिया है वो मानवता के आधार पे है और मानवता समानता ही रहनी चाहिए, ना कि जातीयवाद रहना चाहिए, ना कोई बड़ा ना कोई छोटा। संविधान की जो पहली लाइन है, हम सब भारतीय है, उस पर ही यह देश चलना चाहिए। इसलिए हम ये संविधान मार्च निकाल रहे हैं। धन्यवाद।
हा जो संविधान मार्च आम्ही आज इंदोरा मैदान ते विधान भवन इथे काढला आहे, हा मार्च याच्यासाठी आहे का आज भारत देशात जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे ते धोक्यात, खतरेमध्ये आहे. कारण की हे जे मोदी सरकार सत्तेत बसलं आहे, यांनी संविधानाचं फक्त कव्हर ठेवलं आहे आणि आतमधले जे कलम अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिले ते सर्व फाडून फेकले आहे. आपल्या आपल्या अधिकारात जे सरकार स्थापन करण्याचे एक बॅलेट पेपरचं आपल्या हातात जे साधन बाबासाहेबांनी दिलं ते ईव्हीएमच्या माध्यमातून यांनी संपूर्ण खतम करून टाकलाय. त्यामुळे ईव्हीएम सुद्धा या संविधानातून हद्दपार झालं पाहिजे. त्याचप्रमाणे बाबासाहेबांची जी चौदा एप्रिलला सुट्टी होती ती सुट्टी सुद्धा रद्द करण्यात आली आहे. जसं चौदा एप्रिलसाठी काशीराम साहेबांनी आंदोलन पुकारलं आणि बीएसपीची स्थापना केली आणि आता या सरकारने चौदा एप्रिलची सुट्टी सुद्धा रद्द केली आहे. त्यामुळे बाबासाहेबांचं नामोनिशान आणि संविधान जे भारतीय घटना बाबासाहेबांनी दिली आहे ते संपूर्ण देशातून नष्ट करून इथे पुन्हा मनुस्मृतीचे राज्य आणायचं असं या सरकारचं कटकारस्थान आहे. त्यामुळे त्याचा निषेध करून हा मार्च आम्ही काढलेला आहे.
हम लोग यहाँ पर जो मार्च लेके आए थे, संविधान मार्च, यह ऐतिहासिक दिन था, ऐतिहासिक दिन है। नौ दिसंबर उन्नीस सौ छियालीस को संविधान सभा की शुरुआत हुई थी, आज वो पहला दिन, इसीलिए हमने संविधान मार्च निकाला। और यह प्रतीकात्मक रूप से था। प्रतीकात्मक इसलिए था कि ये संविधान की जनजागृति पूरे भारतवर्ष में हो। हर व्यक्ति अपने ढंग से करता है, हम भी अपने ढंग से हमारे पूरे सारे लोगों के माध्यम से, यानी संविधान प्रचारक संघ, यानी आप भी उसके सम्मिलित हैं, कैमरामैन भी, जो भी है भारत का व्यक्ति वो संविधान प्रचारक संघ का सदस्य है, क्योंकि आर्टिकल इक्यावन ये कहता है कि भारत के संविधान का प्रचार प्रसार करते रहना चाहिए हर व्यक्ति ने, क्योंकि लोग आर्टिकल में ढूंढते हैं कि संवैधानिक अधिकार होना, लेकिन संवैधानिक कर्तव्य नहीं ढूंढते। तो हम दोनों ढूंढ करके आगे बढ़ा करके आज माननीय मुख्यमंत्री और सोचा था हमने कि माननीय सामाजिक न्याय विभाग के मंत्री संजय जी सिरसाट इनसे बात करेंगे, तो उनकी व्यस्तता के कारण मुख्य सचिव जो है सामाजिक न्याय विभाग के आदरणीय हर्ष हर्ष हर्षदीप कामड़े जी, उनके साथ में हमारी चर्चा हुई और बहुत अच्छी चर्चा हुई, अलग अलग विषयों पर चर्चा हुई। कुछ मुद्दे तो भारत के लेवल के हैं, जैसे ये मुद्दा है कि चौदह अप्रैल का यह दिन, जैसे गांधी जयंती बहुत पहले से दो अक्टूबर डिक्लेयर्ड है, वैसे चौदह अप्रैल भी हमेशा के लिए डिक्लेयर्ड हो, ना कि चौदह अप्रैल के पहले दो चार दिन पहले वहाँ के मुख्यमंत्री या और कोई कहे कि भाई चौदह अप्रैल को छुट्टी है, बहुत बड़ा एहसान करते हैं, ऐसा दिखाते हैं। तो संविधान निर्माता संविधान निर्माता के जन्मदिन पर छुट्टी होनी चाहिए ताकि लोग उनके कार्यों को अपने आपस में लोगों में उसकी जनजागृति करें।
और कौन से मुद्दे पर चर्चा हुई है?
और मुद्दा ये था कि आठवीं से लेकर तो शैक्षणिक इसमें पाठ्यक्रम में आठवीं से लेकर तो जितनी भी पढ़ाई होती है उनमें संविधान का पढ़ाई का अभ्यासक्रम हो, ये बहुत ज़्यादा आवश्यक है, क्योंकि संविधान की शपथ लेने वाले आमदार और खासदार अस्सी टक्के लोगों को ये संविधान मालूम नहीं है, बिल्कुल नहीं मालूम। तो ये होना चाहिए, क्योंकि इस नए नागरिक जब बनाने हैं तो इस तरह से वो होने चाहिए। और फिर इसके साथ ही हमने ये भी कहा कि मोदी जी कहते कि मैं अस्सी करोड़ लोगों को मुफ्त में अनाज देता हूँ। भैया अस्सी करोड़ लोगों को मुफ्त अनाज हर महीने में देना पड़ता है तुम्हें। एक बार संविधान की प्रत, संविधान अप टू डेट जो बनाए हैं वो अप टू डेट संविधान की प्रत हर घर में पहुंचनी चाहिए, इसके लिए प्रयत्न करो। संविधान की प्रस्ताविका हर घर में देने की गरज नहीं पड़ेगी।
और इसके साथ ही विशेष घटक योजना के साथ साथ हमने बाबा साहब के ग्रंथों के बारे में, अप्रकाशित साहित्य के बारे में भी चर्चा की, जिसका उन्होंने सही सही कुछ जवाब दिया कि वो प्रकाशित साहित्य प्रकाशित हो रहा है, जो अप्रकाशित नहीं है वो हो रहा है, और जो प्रकाशित हुआ था जो उपलब्ध नहीं है, उनका कहना था कि उपलब्ध है। हमने कहा कि हम जानते हैं कि उपलब्ध नहीं है, गवर्नमेंट प्लेस में हमने देख चुके हैं तो बहुत सारे ग्रंथ उपलब्ध नहीं है। और एक नागपुर के लेकर के हमने मुद्दे डाले हैं नागपुर के भी उसमें, कि नागपुर में बाबा साहब आए थे उन्नीस सौ बावन में लश्करी बाग में, तो वहां पर बाबा साहब आए थे, उनको बुलाने का काम किया था कर्मवीर हरिदास आवड़े बाबू ने, और उस समय पर वहां पर बहुत जबरदस्त सभा हुई थी, सारे लोग आए थे। उसकी स्मृति जतन करने के लिए वहां पर उसका उस समय के अभी भी जो आमदार है उन्होंने नितिन राउत जी, इनके माध्यम से स्तंभ बना था। अभी वो दुर्व्यवस्था हो गई उसकी, पूरा टूट फूट हो गया, लेकिन अभी किसी आमदार को या किसी कारपोरेटर को किसी को भी वो समझ नहीं है। और उसके बाजू में ही पीयू लैंड जो थी उसके ऊपर सरकार के माध्यम से है या किसके माध्यम से अतिक्रमण किया हुआ है, तो हमने वो भी बात उनको बताई। तो ऐसे कुछ मुद्दे हमने लिए और एक सौ तीस एकड़ का मुद्दा हो गया नारा नारा की तरफ में। फिर शताब्दी स्मारक जो है उन्नीस सौ बयानवे इक्यानवे बयानवे से लोग कारपोरेशन ने उसको सैंक्शन किया था, लेकिन आज तक वो पूरा नहीं हुआ, उसका काम पूरा नहीं हुआ। उसके लिए भी हमने वहां पर डेपुटेशन में कहा कि ये होना चाहिए, भैया आप लोगों ने ही किया हुआ है, हमने मांगा नहीं था।
मुख्य सचिव से जो सामाजिक न्याय विभाग के मुख्य सचिव हर्षदीप कामले जी है, उनसे बात हुई. अ, अभी सोमकुंवर साहब ने कुछ जो बातें हुई वो बताई है. उसके अलावा भी जैसा ये भारत का संविधान ये जो आप देख रहे हैं, ये स्पेशली मैंने इस बात को लेकर थोड़ा सा उनको ज़्यादा हमने ट्रेस किया कि ये संविधान प्रचारक संघ है और ये संविधान का प्रचार करना चाहता है. आज देश में संविधान की प्रस्तावना लेकर देश में चर्चा चल रही. पचहत्तर साल के बाद में भारत का संविधान लागू हुआ पचहत्तर साल पहले, आज प्रस्तावना पे चर्चा चल रही और घर घर प्रस्तावना पहुंचाने की बात करती. अरे पचहत्तर साल पीछे है हमारा देश, हमारा देश पचहत्तर साल पीछे जा रहा है. तो हमारा ये कहना है कि ये किताब है छह सौ छह सौ सेवन्टी सहाशे अठ्याहत्तर रुपयाची ही पुस्तक आहे भारताचं संविधान, आणि हे दोन भाषेत आहेत, मराठी आणि इंग्रजीमध्ये. मार्केटमध्ये शंभर रुपयाचं भारताचं संविधान उपलब्ध आहे. अनेक संस्था संघटनांनी शंभर रुपयाचं पुस्तक काढलं. हे दोन भाषेत आहे. याच्यात दोनशे बासष्ट पानं आहेत, दोन भाषेत आहेत. आमचं म्हणणं होतं की एकतर तुम्ही सरकारने अनेक पुस्तकांना तुम्ही काय कन्सेशन देता, तुमची प्रेस आहे, तुमचा कागद आहे, कागद तुमचा आहे, प्रेस तुमचे आहे, विक्रीचे केंद्र तुमचे आहेत, तुम्ही मोफत द्यायला पाहिजे. खूप झालं तर पन्नास शंभर रुपयात लाखो प्रती काढायला पाहिजे आणि त्या फ्रीमध्ये वाटायला पाहिजे. एका शाळेत प्रस्तावनेचं पहिलं पान तुम्ही देता, त्याच्याऐवजी तुम्ही दोन हजार पोरं जर शाळेत असतील तर दोन हजार भारताचं संविधान त्यांच्याजवळ जाऊ द्या, त्यांना कळू तर द्या याच्यात काय काय आहे, आमचे हक्क काय आहेत, अधिकार काय आहेत आणि आमचे कर्तव्य काय आहेत हे सुद्धा कळू द्या. तर भारताचं संविधान पंच्याहत्तर वर्षानंतर त्यांना कळलं नाही. त्यांनी कन्सेशन मध्ये शंभर रुपये पन्नास रुपये जरी विक्रीला ठेवलं, सहाशे सात सातशे रुपयाचं जर पुस्तक कोणी विक, तर कांबळे साहेब एक बोलले की ऑनलाईन उपलब्ध आहे, किती लोकांना ऑनलाईन पाहता येतं? म्हणजे या ठिकाणी आम्ही बोलतो की ऑनलाईन आमच्यासारख्या चांगल्या अनेक शिक्षित सुशिक्षितांना ऑनलाईन नाही पाहता येत, वाचता नाही येत. आणि हे जर शालेय अभ्यासक्रमात आता जे बोलले की आठव्या वर्गापासून शालेय अभ्यासक्रमात आता तुम्ही रामायण महाभारत पासून तर अनेक गोष्टी घुसवायला लागलेत, गीता घुसवायला लागलेत, त्याच्यापेक्षा भारताचं संविधान घुसवूनच टाका ना डायरेक्ट डायरेक्ट भारताचं संविधान पोरांना शिकवा, आठव्या वर्गापासून कंपल्सरी करा. तर जेव्हा तो दहावी कंप्लीट होईल दोन वर्षात त्याला संविधानाच्या अनेक गोष्टी माहिती होतील आणि तो हक्क अधिकाराची जाणीव त्यांना होईल. आणि म्हणून या निमित्तानं आम्ही शासनाला ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्यात.